थंडीमध्ये असं काहीतरी गरमागरम खायला किंवा प्यायला रात्रीच्या जेवणामध्ये बनवू शकतो, तेही पौष्टिक. स्वयंपाक करायचा, चपाती भाजी करायची जर कंटाळा आला असेल तर हे असं रस्सम आपण बनवू शकतो. थंडीमध्ये हे पौष्टिक पण आहे. आज मी इथे बीट आणि टोमॅटोचे रस्सम बनवत आहे. नमस्कार, सविताज किचनमध्ये खूप खूप स्वागत मनापासून. आणि मी इथे लहान आकाराचा बीट घेतला आहे, साल काढून घेत आहे आणि दोन चांगले पिकलेले लालसर असे टोमॅटो घेतले आहेत आणि रफली चॉप करून घेतले आहेत, घेत आहे. आणि बीट लहान आहे म्हणून एक घेतला आहे, तुम्ही अर्धही घेऊ शकता, कोणाकोणाला आवडत नाही त्यांनी. आणि हे अशा पद्धतीने आपण मिक्सर जारमध्ये टाकून घ्यायचं आहे. बीट आणि दोन टोमॅटो टाकून घ्यायचं आहे आणि लसूण पाकळ्या टाकायच्या आहेत आपल्याला. 10 ते 15 मी लसूण पाकळ्या, अर्धा चमचा काळे मिरे आणि हे सगळं आपण आता पेस्ट करून घेतले आहे. कढई गरम करायला ठेवले आहे. 1 चमचा तेल गरम झाले, अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे, लाल सुक्या मिरच्या टाकायच्या आहेत आणि कढीपत्ता पाने आणि हिंग टाकायचे आहे. आणि आपण जे वाटण करून घेतले आहे ना बीट आणि टोमॅटोचे, ते टाकायचं आहे आपल्याला. आणि 1 मिनिटभर असे परतून घ्यायचं आहे. मी मिनिटभर असं परतून घेत आहे. आणि मग आपण त्यात हे वाटण चांगले परतले की थोडासा रंग बदलला की आता आपण थोडंसं पाणी टाकायचं आहे. आपल्या आवडीप्रमाणे कितपत आपल्याला पातळ पाहिजे तेवढे आपण पाणी टाकून घ्यायचं आहे आणि हे चांगलं उकळू द्यायचं आहे. एक 5 ते 10 मिनिट उकळून घ्यायचं आहे. चिंचेचा एक गोळा टाकला आहे 1 चमचाभर मी आणि मीठ चवीनुसार टाकले आहे. आता लाल मिरची पावडर थोडीशी आणि आपल्याला हळद चमचा एक पाव चमचा टाकला आहे मी आणि गूळ टाकला आहे. आणि चवीनुसार असं थोडा कमी जास्त करू शकतो आपण गूळ. आणि थोडीशी कोथिंबीर टाकली आहे आणि हे चांगलं 5 ते 10 मिनिट असं उकळून घ्यायचं आहे मध्यम ते बारीक गॅसवर. आणि गरम गरम भात मी सर्व केला आहे आणि त्याच्याबरोबर हे रस्सम घेतलं आहे. हे रस्सम खायला पण छान लागतं भाताबरोबर आणि प्यायला पण थंडीमध्ये छान लागतं. म्हणून तुम्ही नक्की ही रेसिपी बनवून पहा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत.